रोल रोल रोल, पानी चालू हो गया. रोल रोल
सही है ना?
हाँ, रोल रोल.
नीचे करा ना रे, नीचे करा, चेहरा तो दिखना दो.
अ, काय सांगाल, काय अ, कशा पद्धतीने जामीन मिळालेला आहे आणि आता काय अ, अटीशर्ती असणार आहे आणि कशा पद्धतीनं पुढची केसेस तुम्ही अ, हे करणार आहे?
सगळ्यात अगोदर मी हे सांगू इच्छितो की फहीम खान यांची बेल जे जमानत जे ज्यांनी घेतली आहे त्या वकील साहेबांचं नाव आहे ॲडव्होकेट शेख सबातुल्ला. ते आता आपल्या समोर उपस्थित नाही आहे. ते हायकोर्टमध्ये अर्जंट मॅटर लागल्यामुळे ते तिथे आहे आणि आम्ही सगळे असोसिएट्स आहोत. त्यांची फहीम खानची आपण तीन जागून जमान जमानत घेतलेली आहे. एक तहसीलमधून, आणखी एक अ, गणेशपेठ आणि एक सायबर पोलीस स्टेशनमधून, असे तीन जागून आपण त्यांची जमानत घेतलेली आहे. आणि त्यांना प्रत्येकी महिन्याच्या एक आणि पंधरा तारखेला गणेशपेठ पोलीस स्टेशन याची हाजरी लावायची असं कंडिशन दिलं आहे माननीय कोर्टाने.
वि- विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे.
नाही, असं काही त्यांच्या याच्यात अ, आढळून आलेलं नाही आहे. आपण जे त्यांनी आता व्हेरिफिकेशन वगैरे झालं सगळं, त्याच्यात असं काही आढळून आलेलं नाही आहे, म्हणून कोर्टानेही त्याला जामीन दिली आहे.
काय म्हणून जामीन दिलेला आहे त्या सगळ्या प्रकरणात?
चार्जशीट फाईल झाली आहे त्याच्यात आणि या अगोदरची एक बेल त्यांची रिजेक्ट झालेली होती बिफोर चार्जशीट. आफ्टर चार्जशीट त्यांच्या विरुद्ध काही असं दिसून आलं नाही, म्हणून माननीय कोर्टाने त्याला बेल दिली.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का देशद्रोहाचा गुन्हा जे आहे तो सिद्ध होऊ शकला नाही अ, प्रथम दोषी म्हणून ते जामीन मिळालं.
असं काही आढळून आलं नाही देशद्रोहाबद्दल आणि असं म्हणजे त्यांनी काही असं टिप्पणीही केली नाही ज्याच्या ज्यांनी त्याच्यावर म्हणजे देशद्रोहाचं असं काही लागेल.
अ, त्यांनी काही नारे लावले असल्याचाही उल्लेख
नाही नाही, असं काही नारे वगैरे लावलेलं नाहीये. ते सगळं म्हणजे फेक न्यूज आहे. असं कुठेही आढळून आलेलं नाही चार्जशीटमध्ये पूर्ण.
हो गया क्या? मराठी हिंदी ले लो एक.
नहीं नहीं मराठी वाले हट जाओ.
नहीं सर, सर हिंदी में.